नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. एक राजकीय मोठी बातमी आहे. जत नगर परिषदेचं जे नगराध्यक्षपदाचं आरक्षण जे आहे तर ते खुल्या प्रवर्गासाठी पडलेलं आहे आणि खुला पुरुष या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं असल्यामुळं आता जत नगरपालिकेची निवडणूक ही अत्यंत धडाकेबाज आणि दणकेबाज होणार आणि केवळ जतचं नव्हे, जत तालुक्याचं नव्हे, सांगली जिल्ह्याचं नव्हे, तर महाराष्ट्राचं लक्ष आता जत नगरपालिकेच्या निवडणुकीकडे लागणार हे स्पष्ट आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे गेल्या वर्षभरापासून जतचं राजकारण हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेला गेलेलं आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जतमधून भाजपचे स्टार प्रचारक असलेले गोपीचंद पडळकर हे आमदार झालेले आहेत आणि ते आमदार झाल्यानंतर जे काय राजकीय वातावरण सुरू आहे, जे काय फेकाफेकी सुरू आहे, राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि त्यामुळं या ना त्या कारणानं जत नेहमीच चर्चेमध्ये राहिलेलं आहे आणि आत्ता या चर्चेला आणखीन एक पुढची जोड मिळणार आहे, ते म्हणजे जत नगरपालिकेच्या निवडणुका. गोपीचंद पडळकर हे आमदार झाल्यानंतर पहिलीच सार्वजनिक निवडणूक जत तालुक्यात होत आहे आणि ती म्हणजे जत नगरपालिकेची निवडणूक. आणि जत नगरपालिकेची निवडणूक ही भाजपच्या दृष्टीनं ही एक परीक्षेची निवडणूक असणार आहे. भाजपच्या ताकदीचा अंदाज घेणारी निवडणूक आहे. हेच नव्हे तर भाजपचं भविष्यातील राजकारण कसं आहे हे ठरवणार असे. मात्र या निवडणुकीमध्ये, जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपला सोपा विषय अजिबात राहिलेला नाही, कारण नगराध्यक्षाची निवडणूक ही खुली झाली असल्यामुळे अनेक दिग्गज गेले अनेक वर्ष ज्यांनी जत शहराचं राजकारण केलेलं आहे, जत नगरपालिका, जत ग्रामपंचायतची सत्ता आपल्या हातामध्ये ठेवलेली आहे, अशी अनेक दिग्गज मंडळी या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. त्यामुळं जत नगरपालिकेचं इलेक्शन हे आमदारकीच्या इलेक्शनपेक्षा सुद्धा टफ होईल अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. जत नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे खुल्या प्रवर्गासाठी झालेलं असल्यामुळं आता उमेदवारीसाठी कोण कोण मंडळी इच्छुक आहेत तर हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सगळ्या स्पर्धेमध्ये एक अत्यंत मोठं नाव हे आता नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी समोर येत आहे, ते म्हणजे जत शहराचे कुटुंब प्रमुख असलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार.
सुरेशराव शिंदे सरकार हे जत ग्रामपंचायतचे सरपंच होते, जत नगरीचे सरपंच होते आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही जत ग्रामपंचायतच्या राजकारणापासून झाली आहे. अनेक दिग्गज नेत्याचं बोट धरून राजकारणात आलेल्या सुरेश शिंदे सरकार यांनी ग्रामपंचायतपासून नगरपालिकेपर्यंत सर्वच वेळी या संपूर्ण जत शहरामध्ये सत्तेचा अंकुश आपल्या हातामध्ये ठेवलेला आहे. अनेक नगराध्यक्ष आणि अनेक सरपंच हे सुरेश शिंदे सरकार यांच्या मर्जीतले, म्हणजे यांच्या गटाचे झालेले आहेत आणि गेल्या 35 वर्षापासून जत शहराची निर्विवादपणे त्यांच्याकडं सत्ता असल्याचं बोललं जात आहे. कधी युतीच्या माध्यमातून तर कधी अगदी रोखठोकपणे जत शहराची सत्ता ही सुरेश शिंदे सरकार आणि त्यांच्या हातात असल्याचं आपल्याला चित्र पाहायला दिसून येत आहे. जत नगरपालिकेचा आरक्षण हे पुरुष प्रवर्गासाठी खुलं झालं तर कोण उमेदवार या स्पर्धेत असणार याची चर्चा रंगली होती आणि सुरेश शिंदे सरकार यांचं नाव कार्यकर्त्याकडून रेटलं जात होतं, कारण आरक्षण काय पडणार याचा अंदाज कार्यकर्त्याला आला असल्यामुळं त्यांच्या गेल्या काही दिवसापासून या नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीसाठी त्यांची व्यक्तिगत तयारी असल्याचं हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सुरेश शिंदे सरकार हे स्वबळावर निवडणूक लढवणार की महाविकास आघाडीमधून निवडणूक लढवणार हेही अद्याप ठरणार आहे. त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा नारा दिलेला आहे. मात्र महाविकास आघाडी आणि काँग्रेस तर यांचे नेते सुरेश शिंदे सरकार यांचं मन वळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं एकत्रित निवडणूक लढवावी असा पण काही जणांचा कयास आहे. मात्र हे अद्याप सर्व गुलदस्त्यात आहे. एकीकडं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सुरेशराव शिंदे सरकार यांची प्रबळ दावेदारी आहे, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसमधून काही दिग्गज मंडळी इच्छुक आहेत आणि त्यामध्ये सुरेशराव शिंदे सरकार यांच्याच कुटुंबातील आणखीन एक महत्त्वाचं नाव म्हणजे काँग्रेसचे नेते असलेले आणि सध्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती पदावर असलेले BR काका अशोकराव शिंदे सर यांचा प्रगल्भ राजकीय वारसा लाभलेले सुजय उर्फ नाना अशोकराव शिंदे यांचं नाव पण काँग्रेसकडून गेल्या काही दिवसापासून अतिशय चर्चेला जात आहे आणि जत शहरातलं म्हणजे तरुण आणि प्रौढ अशा दोन्हीच्या मधल्या पिढीतला जे राजकीय नेतृत्व आहे, जे राजकारणामधले मोठे जाणकार आहेत, जत शहराची त्यांना चांगली जाण आहे आणि अनेक पिढ्या की त्यांच्या घराण्यामध्ये राजकारण आहे, तर असे नाना शिंदे यांचं नाव काँग्रेसकडून चर्चेला जात आहे. दुसरे म्हणजे आणखीन एक नेते, ते म्हणजे अशोकराव बन्नेनवार, इंजिनियर असलेले आणि गेल्या जवळजवळ 20 वर्षापासून जत शहराच्या राजकारणात सक्रिय असलेले अशोकराव बन्नेनवार यांचं नाव पण काँग्रेसकडून नगराध्यक्षपदासाठी चर्चेलं जात आहे. अशोकराव बन्नेनवार यांच्या पत्नी शुभांगीताई बन्नेनवार गेल्या 5 वर्षामध्ये नगराध्यक्ष होत्या आणि त्या नगराध्यक्ष असताना जत शहरातली जी काही विकासाची काम केली आहेत, तर त्या सर्व कामाच्या पाठबळावरती अशोकराव बन्नेनवार यांचं नावसुद्धा नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये काँग्रेसकडून ठामपणे असू शकतं. हे झालं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि म्हणजे महाविकास आघाडीचं नगराध्यक्षपदाचं आपण एकंदरीत चित्र पाहिलं. तर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट राहणार आहे त्यामध्ये तर लक्षवेधी ठरणार आहे ती म्हणजे भाजपची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. कारण स्वतः आमदार गोपीचंद पडळकर हे नगराध्यक्षपदाच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहेत आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी तर भाजपकडून काही नावं चर्चेला येत आहेत, तर त्यामध्ये प्रामुख्याने एक नाव आहे, तर ते म्हणजे डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी. डॉक्टर रवींद्र आरळी हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. अगदी जनसंघापासून ते भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि नेते आहेत. भाजपच्या ते वैद्यकीय सेलवरती होते. भाजपच्या माध्यमातून सिमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे ते मानद संचालक पण या पदावरती होते आणि भाजपच्या अनेक महत्त्वाच्या पदावरती ते सध्याही कार्यरत आहेत. मागील निवडणुकीमध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर सौ रेणुका रवींद्र आरळी ह्या भाजपच्या उमेदवार होत्या आणि त्यांचा अतिशय थोडक्यात म्हणजे निसटता पराभव त्यावेळी झालेला आहे. पण त्यावेळचं राजकीय चित्र वेगळं होतं, आत्ताचं राजकीय चित्र वेगळं आहे आणि डॉक्टर रवींद्र आरळी भाजप आणि लिंगायत लॉबी यांच्या जीवावरती डॉक्टर रवींद्र आरळी हे भाजपचे एक प्रबळ दावेदार असू शकतात. गेल्या काही दिवसापासून डॉक्टरांचं नाव चर्चेत आहे.
विधानसभेच्या निवडणुकीपासून ते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संपर्कात आहेत आणि त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये आणि प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये डॉक्टर रवींद्र अरळी यांचं नाव प्रामुख्यानं असल्यामुळं त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. तर त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून गेल्या काही दिवसापासून तयारीला जे लागलेले आहेत आणि तयारी करत आहेत, जागर फाउंडेशनच्या माध्यमातून असेल किंवा अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून असेल, तर ते म्हणजे परशुराम भीमराव मोरे यांचं नाव आहे. युवा नेते आहेत. मागच्या वेळी अनेक वर्ष ते काँग्रेसमधून होते. त्यांचे वडील जतचे उपसरपंच होते आणि एक मोठं नाव भीमराव दादा यांचं जत शहराच्या राजकारणात आहे. आणि गेल्या काही वर्षापासून नगराध्यक्षपदाची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून परशुराम मोरे यांनी जत शहरामध्ये चांगली बांधणी केलेली आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचे भाजपकडून तेही एक मोठे दावेदार आहेत. या प्रमुख पक्षामधले हे भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यामधले हे नगराध्यक्षपदाचे हे प्रबळ दावेदार असू शकतात आणि त्यामुळं अर्थात नगराध्यक्षपदाचा उमेदवार हेच जत नगरपालिकेचा निवडणुकीचा कल ठरवणार ठरणार आहे. आणि नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्यामुळं कोणाची सत्ता जत नगरपालिकेत येणार तर हे ठरणार आहे. त्यामुळं नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे अनेक राजकीय पक्षांची, काही पक्षांसाठी कभी खुशी तर काही पक्षांसाठी कभी गम अशा पद्धतीनं नगराध्यक्षपदाचं आरक्षण आहे. काही पक्षांची निश्चितच राजकीय गोची होण्याची शक्यता आहे, तर काही जणांना या नगराध्यक्षपदाच्या आरक्षणामुळं पाठबळ निश्चितच मिळणार आहे. त्यामुळं दंगा धुडकूस आणि जोरदार निवडणूक होणार हे स्पष्ट झालेलं आहे. आणि येत्या 8 तारखेला हे प्रभागनिहाय आरक्षण निघणार आहे. त्यामुळं जत शहरातलं निवडणुकीचं चित्र कसं असणार आहे ते स्पष्ट होणार आहे आणि प्रत्येक निवडणुकीच्या प्रत्येक गोष्टीची आम्ही बित्तम बातमी आपल्याला देणार आहे. आणि त्यामुळं जय भारत न्यूजला आपण सबस्क्राईब करा आणि Jay Bharat News पाहत राहा. धन्यवाद.